नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचे आहे राळ्यापासून रेसिपी. राळ्याचं झाड कसं असतं ते तुम्हाला दाखवलं आहे आणि हे आहे राळ्याचं पीठ. राळ्याचं पीठ कसं करायचं? राळं हे मिलेट धान्यासारखंच असतं. ते आपल्याला कुटून घ्यायचं असतं, वरची साल काढायची असते आणि भाजायचं आणि जात्यावर दळायचं किंवा गिरणीत दळू शकतो, असं राळं आहे. पण तुम्हाला आता पीठही भेटणार स्टोअरमध्ये, दुकानामध्ये, कुठेही गेलं तर तुम्ही राळ्याचं पीठ मागितलं तर तुम्हाला नक्कीच देतील. पण हे राळं एवढं हेल्दी आहे का तुम्हाला पौष्टिक पदार्थ बनून तयार होतो. राळं हे आपल्याला डायबिटीस, ब्लड प्रेशरच्या लोकांसाठी खूप उपयोगी असतं, कारण त्याच्यामध्ये विटामिन, प्रोटीन, खनिजे खूप असं भरलेलं आहे आणि डायबिटीज, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल कमी करायला हे अतिउत्तम पदार्थ आहे. आता हे 2 बाऊल घेतलेले आहे मोठे स्टीलचे, ते आपल्याला भाजून घ्यायचे पीठ. भाजून याच्यासाठी घ्यायचं आहे का आपल्याला त्याच्यापासून छान खमंग तोंडात विरघळणारा पदार्थ बनवायचा आहे. आता आपलं पीठ भाजून झालं आहे. 2 बाऊल घेतलं होतं पीठ, त्याच बाऊलने आपल्याला गूळ घ्यायचा आहे 1 वाटी. 1 वाटी गूळ घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यात विलायची पावडर 1 चमचा, सुंठ पावडर 1 चमचा असं सगळं घालून आपल्याला मिक्स करायचं आहे आणि 1 वाटी भरच पाणी टाकायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्याला पाक करायचा नाही, काही नाही, थंड पाणी टाकून आपल्याला फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. अजिबात काही वेळ न लागता ही रेसिपी होते. तुम्ही कधी करून पाहिलेत का राळ्याची ही रेसिपी? नसली पाहिली तर नक्की करून पहा. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा पदार्थ होतो आणि तुम्ही कितीही दिवस टिकून ठेवू शकता, प्रवासाला नेऊ शकता किंवा तुमच्या घरात जर आवडत असेल तर अशा नाश्त्याला करून ठेवा 2-3 दिवस. पोटभरीचा सुद्धा पदार्थ आहे. कोणी पाहुणे आले तर करून ठेवला तर त्यांच्या ताटात वाढलं तर नक्कीच तुमची शोभा वाढेल. आता हा गूळ पूर्ण मी वितळून घेतलेला आहे आणि आपलं जे भाजून घेतलेलं आहे राळ्याचं पीठ ते 1 वाटी म्हणजे 1 बाऊल आहे मोठा तो घालून घेतलेला आहे आणि दुसरासुद्धा बाऊल आपल्याला घालून घ्यायचा आहे. पण आपल्याला थोडं थोडं घालून पहिलं गूळ मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे छान सगळ्या पिठाला लागला जातो गूळ.
आपण पाक केला नाही, पहा थंड पाण्यात फक्त विरघळून घेतला आहे आणि एकच वाटीभर पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होईल आणि पुढची कृती आपली बिघडून जाईल. पण प्रमाण लक्षात ठेवा मैत्रिणींनो, खूप सुंदर पदार्थ आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. कधी तुम्ही खाल्ला नसेल तर नक्की करून पहा. तुमच्या जिभेवर तर चव वाढेल, पण जिभेवर चव रेंगाळत राहील, इतका भारी पदार्थ होतो. आता आपण चमच्याने काढून टाकलेला आहे आणि हाताने सगळं पीठ गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 तासभर बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला त्याच बाउलनी 1 वाटी मैदा, 1 वाटी बाउल गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे, परफेक्ट मापासमोर. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा एवढं मीठ. मैत्रिणींनो, मीठ जरूर घाला, म्हणजे चव छान येते त्या पदार्थाला. आता मीठ सगळं मिक्स करायचं आहे, गव्हाचं पीठ आणि मैदा. नुसत्या मैद्याचं सुद्धा करू शकता किंवा नुसत्या गव्हाचे पण करू शकता, पण तुम्ही हा गहू आणि मैद्याचं पीठ आणि 4 चमचे रवा हे सुद्धा घाला. रव्याने छान खुसखुशीत होतात आणि टेक्स्चरही छान येतं. आता 2 मोठे चमचे आपले तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याचं मोहन घालायचं आहे. मैत्रिणींनो, मोहन घातलं म्हणजे पदार्थ छान खुसखुशीत होतो. आपल्याला असंच करून सगळीकडून पिठाला तेल लागलं गेलं पाहिजे असं मळून घ्यायचं आहे आधी. मैत्रिणींनो, छान पदार्थ आहे, तुम्हाला तर आवडेलच, पण तुमच्या मैत्रिणीला सुद्धा आवडेल, त्यांच्याशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आता 1 गल्लासभर पाणी एवढ्या पिठाला पुरेसं आहे, पण आपल्याला पाणी थोडे थोडं घेऊनच पीठ मळायचं आहे, कारण पीठ अजिबात पातळ करायचं नाही. आपण चपातीला करतो त्याच्यापेक्षा घट्ट मळायचं आहे. आता सगळं थोडं थोडं पाणी घालून मी पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. तुम्ही कधी पाहिले का राळ्याचा पदार्थ आणि खाल्लंय का राळं? नसलं खाल्लं तर हा पदार्थ करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. इतका भन्नाट पदार्थ होणार आहे. चवीला तर भारीच आहे, पण आपल्या शरीरासाठीही तेवढा पौष्टिक पदार्थ आहे. आता पीठ मळून झालेलं आहे, ते सुद्धा आपल्याला थोडा वेळ ठेवायचं आहे, म्हणजे रवा आणि मैदा गव्हाचं पीठ छान फुलतो त्याच्यामध्ये रवा, आणि परत आपल्याला मळून घ्यायचं आहे.
थोडा वेळ ठेवल्यानंतर आणि मळल्यानंतर गोळे करून घ्यायचे आहे. आपल्याला जसं बनवायचं आहे, मोठा छोटा. मैत्रिणी, आपल्याला ह्याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. आपण सांजुऱ्याच्या पुऱ्या बनवतो तशाच बनवायच्या आहेत, कारण आपल्याला सणावाराला असं काही वेगळं करून खाऊ घातलं तर घरातली मंडळीसुद्धा खुश होतात आणि आपल्यालाही आनंद होतो. पहा, आपल्या आता राळ्याचं पीठ छान फुललं आहे गुळामध्ये, न पाक करता अगदी भारी होणार आहे. आता ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला छोटे मोठे कसे पाहिजे तसे लाडू बनवून घ्यायचे आहेत. जास्त घट्ट दाबत बसायचं नाही, फक्त आपला हाताला चिटकू नये म्हणून थोडेसे मी बनवून घेते आणि आपल्याला त्याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता हा गूळ आहे ऑर्गोनाइज, त्याच्यामुळे त्याचा कलरही सुंदर आलेला आहे. ऑर्गोनाइज गुळाचा अगदी चॉकलेटी, जसं काही चॉकलेट असतं त्या पद्धतीत दिसतंय. पेपर अंथरला आहे, त्याच्यावर पोळपट ठेवलेला आहे आणि छान गोळा करून घेतलेला आहे. थोडंसं पीठ लावायचं वरून, कोणतंही लावलं तरी चालेल, गव्हाचं मैद्याचं, आणि थोडीशी पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटल्यानंतर त्याच्यात आपल्याला राळ्याचं सारण भरायचं आहे आणि सगळीकडून बंद व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे पुरी तेलात टाकली तर फुटायला नाही पाहिजे. मैत्रिणी, पुरी तेलात टाकली तर आपलं तेलही खराब होतं फुटल्यानंतर. असं आपल्याला पुरी करून घ्यायची आहे न फुटता. पण काही वेळ नाही लागत पुरी लाटायला, कारण आपलं पीठ छान मळून झालेलं आहे आणि सेटही झालेलं आहे, त्याच्यामुळे झटपट पुऱ्या लाटून होतात. मी असं 4-5 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे आणि सारण भरून पटापट तुम्हाला दाखवणार आहे करून. सारणही फुटत नाही, कारण आपण पुरणपोळी लाटताना कोणाचं सारण बाहेर येतं किंवा काय असं, पण ह्याचं अजिबात असं होत नाही, कारण आपण प्रमाण एकदम परफेक्ट घेतलेलं आहे. आणि एवढ्या खुसखुशीत होतात तर तोंडातटाकताच विरघळतात आणि होटाने तोडाव्या अशा मऊ लुसलुशीत छान खरपूस अशा पुऱ्या तयार होतात. मैत्रिणी, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. एवढ्या पातळ छान होतात का आतलं सारणही आपल्याला बाहेरून दिसतं, एवढं आवरण वरचं पातळ आणि खरपूस असं होतं.
तुमच्या मैत्रिणी सुद्धा शेअर करा तुम्हाला जर सांजुऱ्याच्या पुऱ्या आवडल्या राळ्याच्या, आणि त्यांनाही कमेंट करायला सांगला. आता तेल कढईत ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे आणि आपल्या पुऱ्या आता तळून घ्यायचं आहे. पुऱ्या तळताना आधी मोठा गॅस ठेवायचा, पण नंतर फुगून आली का गॅस बारीक करून खरपूस भाजून घ्यायच्या, नाहीतर आपल्या पुऱ्या जळतात आणि त्या खरपूस होत नाही. पहा मैत्रिणी, आतलं सारणसुद्धा दिसतंय, एवढ्या छान पातळ आणि टेक्चर एवढं भारी आलेलं आहे का आतलं सारणसुद्धा दिसतंय, इतक्या भारी झालेल्या आहे पुऱ्या. सगळीकडून आपलं सारण लागलेलं आहे, असं पुऱ्या झालेल्या आहेत. गुबगुबीत आणि टमटमीत फुगतायत. सारणसुद्धा छान दिसतंय त्याच्यामध्ये चॉकलेटी. पुऱ्या आता तळून घेते मी सगळ्या, जेवढ्या लाटल्या तेवढ्या. आणि मैत्रिणी, पुऱ्या जास्त लाटून ठेवायच्या नाही, 10-12 पुऱ्या झाल्या का आपल्या तळून घ्यायच्या, नाहीतर त्या सुकल्यानंतर व्यवस्थित तळत नाही, तड्या जातात वरती थोड्याशा, त्याच्यामुळे थोड्या थोड्या करूनच आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या पुऱ्या झालेल्या आहे, एवढ्या मी लाटून घेतल्या होत्या तेवढ्या तळून घेतलेल्या आहे आणि तुम्हाला दाखवत सुद्धा आहे. कशा झाल्यात पहा पुऱ्या, टम फुगलेल्या आणि एकदम तोंडात टाकताच विरघळण्याला खरपूस खमंग. पाहू शकता किती सुंदर कलरसुद्धा आलेला आहे. आता तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. ही पहा, अगदी सारण कळपर्यंत भरलेलं सारण आहे पहा. आणि गोड वेलची सुंठचा एवढा सुंदर तोंडात टाकताच सुगंध सुटतो खरपूस. बाय, भेटूया पुढच्या.